श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली. हाती घेतलेल्या कार्याचा खेळखंडोबा का होतो? रविवार हा खंडोबाच्या सेवेचा दिवस असतो. खंडोबाची सेवा घरात होत नसेल तर आयुष्यात सर्वच कामांचा खेळखंडोबा होतो. दिंडोरी प्रणित मार्गाने प्रकाशित केलेल्या क्षात्रधर्म या ग्रंथातून आपल्या कुळाची म्हणजेच घराण्याची नेमकी कुलस्वामिनी देवी व कुलदैवत खंडोबा कोण आहेत हे माहिती करून घ्यावेत. या ग्रंथात महाराष्ट्रातील 10,000 घराण्यांची देवी खंडोबा कोणते आहेत याची माहिती दिली आहे. चुकीची देवी व खंडोबा पूजू नये, अन्यथा अनेक प्रश्न घरात निर्माण होतात. आपल्या कुळाचे वडील म्हणजे मल्हारी खंडोबा होय. ज्या घरात खंडोबाची सेवा नसते त्या घरात बाप बेट्यात कधीच पटत नाही. बाप घरात आला तर बेटा निघून जातो किंवा त्याच्या उलट तरी घडतं. वादविवाद सतत असतो. घरातील सर्व मंगल कार्य अडून राहतात. विवाह कार्य होत नाहीत. नोकरीचे प्रश्न त्रस्त करतात. घर बांधणीचे प्रश्न येतात. नात्या गोत्यात जमीन मालमत्तेवरून सतत वाद चालू असतात. कुटुंबातील कर्त्या पुरुषाचे एकमेकांशी पटत नाही, मग त्यास निमित्त कारणे अनेक असतात. कोर्टात वाद चालू असतो, एकोपा राहत नाही. वरील सर्व प्रश्नांवर उपाय म्हणजे दर रविवारी घरात मल्हारी सप्तशती या ग्रंथाचा एक पाठ कर्त्या पुरुषानं करावा. या मल्हारी सप्तशती ग्रंथाचे 11 किंवा 22 पाठ घरातील कर्त्या पुरुषाने वाचून टाळाटाळ न करता वर्षातून एकदा आपल्या खंडोबाच्या मूळ स्थानावर जाऊन 5 अलंकारासहित खंडोबाच्या शक्यतो पतीपत्नीने जोडीने मान सन्मान करावा. धोतर जोडा, उपरणं, टॉवेल टोपी, 1.25 किलो हळद, खोबरेवाटी, दवना व पूर्णावरणाचा नैवेद्य असे 5 अलंकार देवास वाहून आरती करावी. या ग्रंथाचा एक पाठ तेथे मंदिरात बसून करावा. नंतर सरळ आपल्या घरीच यावे. देवघरातील खंडोबाचा टाक देवभेटीस न्यावा. टीप: श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली यांच्या अमृतमय हितगुजातून घेतलेले व समजलेले ज्ञानरूपी सारामृत आहे. सर्व सेवा स्वामी गुरुमाऊली चरणार्पणमस्तू. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.